नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आठ जानेवारी आणि आपण पाहणार आहोत सात जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे आणि सरासरी पाच हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. सिल्लोड बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सातशे आणि सरासरी पाच हजार सहाशे रुपयांचा दर मिळालेला आहे. परतूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार तीनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. राळेगावमध्ये पाच हजार पाचशे साठ रुपये जास्तीत जास्त आणि सरासरी पाच हजार पाचशे वीस रुपयांचा दर मिळालेला आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार तीनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. जालना बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पन्नास आणि सरासरी पाच हजार तीनशे पंचवीस रुपयांचा दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सातशे पाच आणि सरासरी पाच हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा दर मिळालेला आहे. कळमेश्वर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे आणि सरासरी पाच हजार पाचशे पंचवीस रुपयांचा दर मिळालेला आहे. उमरेड बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस आणि सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळालेला आहे. मनवत बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे एक्केचाळीस आणि सरासरी पाच हजार पाच सहाशे रुपयांचा दर मिळालेला आहे. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे ऐंशी आणि सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस रुपयांचा दर मिळालेला आहे. वरोरा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस आणि सरासरी पाच हजार चारशे बारा रुपयांचा दर मिळालेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार दोनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. वर्धा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पन्नास आणि सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा दर मिळालेला आहे. यावल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे तीस आणि सरासरी पाच हजार दोनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे आणि सरासरी पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळालेला आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सातशे एकवीस आणि सरासरी पाच हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा दर मिळालेला आहे. कोपरना बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे आणि सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे.